जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील शिरसाळ्याचा मारोती या नावाने सुप्रसिद्ध असे मंदिर देवस्थान म्हणून खूप प्रसिद्ध आहे. शिरसाळ्याचे मारुती मंदिर शिरसाळा गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर, मुक्ताईनगरपासून 17 किलोमीटर तर जळगाव शहरापासून 75 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक येत असतात. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की या मंदिरावर जेव्हा जेव्हा कळस बांधण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा कळस टिकला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील हे एकमेव असं मंदिर आहे ज्या मंदिराला कळस नाहीये. शिरसाळ्याचा मारोती हा स्वयंभू आहे. नवसाला पावणारा मारोती या नावाने भाविकांमध्ये हा बजरंगबली प्रसिद्ध आहे. मंदिर परिसर मोठा आहे. गणपतीचे मंदिर, शनिदेव मंदिर, राम मंदिर आणि महादेव मंदिर येथे आहे. शिरसाळा मारोती जागृत देवस्थान आहे अशी महती आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद रुले यांनी.
नमस्कार, आज आपण आलो आहेत शिरसाळा मारुती हनुमान मंदिर येथे. आज आपल्या सोबत आहेत मंदिराचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील. या मंदिराची काय महिमा आहे आणि काय उपक्रम इथं राबवले जातात या संदर्भात आपण अध्यक्षाकडनं जाणून घेऊया.
हे ज्यावेळेस समजा मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली, आपला जीर्णोद्धार केला द्वारकादास अग्रवाल त्यांनी पूर्ण कळसासहित प्लॅन काढला होता, परंतु बजरंगबलीने तो कळस सक्सेस होऊ दिला नाही. शेवटी द्वारकादास शेटने इथे येऊन बजरंगबलीची शरणागती पत्करली, त्यावेळेस कळस सोडून दिला. त्यानंतर ते दुरुस्त झाले. आजारी पडले होते ते, पण भगवंतांना समजा कळस पूर्ण काही होऊ दिला नाही तो. ज्यावेळेस समजा त्यांची समजा कळस बांधण्याची नाही सांगू दिलं, त्यावेळेस समजा तो दुरुस्त झाले द्वारकादास अग्रवाल.
हनुमंतराय इथं कसे प्रकट झाले याबद्दल आपण काय सांगणार?
ते जुने लोक सांगत होते, मागे नाला आहे, त्या नाल्याच्या काठावर समजा मध्ये मूर्ती सापडली. ते काही जुन्या लोकांनी रामदास स्वामीचे असताना ते वर अनुसनी रामदास स्वामीच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली आहे असे जुने लोक सांगत होते.
साधारण एक आपण सांगू शकता की मंदिराचा हा इतिहास किती वर्षापासूनचा पूर्व इतिहास आहे?
ते 400-500 वर्षापासून रामदास स्वामीच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली, तेव्हापासून हे मूर्ती जागृत देवस्थान आहे.
बरेच भाविक असं म्हणतात की जर दर शनिवारी आपण जर इथं 5 शनिवार 11 शनिवार जर केले तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, याबद्दल आपण काय सांगणार?
ते 100% सक्सेस आहे. 5 वाऱ्या किंवा 11 वाऱ्या जर केल्या तर भक्तांचे मनोकामना पूर्ण होते. हे नवसाला पावणारी मूर्ती आहे. त्यांचे समजा कार्यक्रम पूर्ण झाला, नवसाला पावला की ते वनपट्टीचा नैवेद्य देतात भाविक भक्त या ठिकाणी. त्यामुळे भरपूर गर्दी होती. दूर दूर मध्य प्रदेशातून, नागपूर, मुंबई, इतर MP मधून भरपूर लोक, लाखोच्या संख्येने लोक येत आहेत दर्शनाला.
नवसचा जो दिवस असतात ते कोणत्या महिन्यामध्ये असतात आणि यात्रेचं स्वरूप पण कोणत्या महिन्यात असतं?
ते दर शनिवार किंवा मंगळवारी नवसा राहतात. त्यातील एक प्रसिद्ध महिना आहे मार्गशीर्ष महिना. त्या महिन्यात दररोज असे भाविक भक्त दान अन्नदान करतात की तुम्हाला का सांगा, हे एकही दिवस रिकामा नसतो. लाखोच्या संख्येने लोक हजर असतात इथे.
आणि आता हनुमान जयंतीचं आपल्या मंदिरातर्फे काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
आता रामनवमीचा हनुमान जयंती निमित्त रामकथा, हनुमान जन्मोत्सव, राम जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर त्यानिमित्त आपण रामकथा ठेवलेली आहे. 8 दिवस परमपूज्य श्री जनार्दन स्वामी महाराज यांची रामकथा आहे.
आता जे येणाऱ्या हनुमान जयंतीबद्दल आपण भाविक भक्तांना याबद्दल काय सांगणार आहात?
भाविक भक्तांना हे सांगू की या नवसाला पावणारे मूर्ती आहे. या ठिकाणी ज्यांची काही अडचण निर्माण झाली त्यांनी भगवंताला शरण आले म्हणजे त्यांचं काम पूर्ण होऊन जाते.
आता आपल्याकडे मंदिराच्या कुठली जबाबदारी आपल्यावर सोपवली आहे?
संपूर्ण जबाबदारी आहे बांधकाम चालू करणे आहे. आता मंदिराचा पुढे चालून समजा जीर्णोद्धार करायचा आहे, मागे पुढे करून हे नाल्यावर बांधकाम करून आणि पुढे ते शेत आहे ना, शेताला कंपाऊंड करून आणि त्यासाठी भक्तांनी बांधकाम करायचं आहे. काही संडास बाथरूम आंघोळी व्यवस्था करण्याची आहे.
असं सुद्धा बोललं जातं की इथं 2-3 प्रकारचे मोठे मोठे हॉल बांधले गेले आहे आणि गरीब लोकांसाठी अल्प दरामध्ये आपण मंडळाच्या वतीने, मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने आपण सुद्धा अल्प दरामध्ये देत असतो.
हा बांधले. हा बिलकुल
तर आतापर्यंत आपण किती हॉल बांधले?
आतापर्यंत 4 हॉल होऊन गेले पूर्ण. हा, दोन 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 मजली 4 हॉल झाले.
आताच आपल्यासोबत मंदिराचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांच्याशी आपण चर्चा केली आणि आता त्यांनी सांगितलं की ज्या भाविक भक्तांच्या वर्गणीतून जे पैसे येतात त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण परिसरामध्ये रंगरंगोटीचा कारभार असेल किंवा भिंत बांधण्याचा असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा हॉलची व्यवस्था असेल, अशा लोकांच्या वर्गणीतून कुठूनही फंड न घेताना त्यांनी आज शासकीय फंड न घेताना कुठलेही काही निधी न जमा करताना जे काही भाविक भक्त आपल्या दानपेटीमध्ये एक एक रुपया दान करत असतात त्याच दानपेटीतून जे संपूर्ण रक्कम पैशाची येत असते त्याच्या माध्यमातून त्यांनी आज रोजी गोरगरिबांच्या लग्न होण्यासाठी 4 हॉल इथं कंप्लीट आज बांधलेले आहेत. आणि मंदिराचा निसर्गरम्य असं वातावरणामध्ये सांगितलं जातं की भाविक भक्त इथं महाराष्ट्रातून दूरदूरून येत असतात आणि भाविकांची मनोकामना पूर्ण होत असते. महाराष्ट्रातील एकमेव असं मंदिर आहे की तिथं त्या मंदिराला अजूनही छत लागलेला नाही आणि इथं म्हटलं जातं की नवसाला पावणारा शिरसाळा हनुमान मारुती.